नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रताची कथा बघणार आहोत. एके दिवशी कैलास पर्वतावर शंकर आणि पार्वती बसले होते. माता पार्वतीने भगवान शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण आणि देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. तेच पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर तू केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले. अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून भगवान विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली आणि दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू तिला सांगितलं की महादेवांवाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं आणि तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केला. तिथं माझे लिंग पार्वतीसह स्थापिले, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. तू रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं आणि नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि तिथून गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेले आणि मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला Haratalika vrat असं म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी किंवा ऐकावी.
तसेच रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या आणि विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण. Haratalika vrat हे कुमारिका आणि महिला करतात. हरतालिकेची कथा भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आलेली आहे. देशाच्या अनेक राज्यात Haratalika vrat साजरे केले जाते. हरतालिकेच्या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नान करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौरंगावर किंवा पाटावर केळीच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवलिंग स्थापन करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. त्यावेळी सुहागिनीचा सर्व सामान चढवला जातो. रात्री महिला जागरण करतात, खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात आणि शेवटी हे हरतालिकेची कथा ऐकली जाते. त्यानंतर आरती होते आणि दुसऱ्या दिवशी या हरतालिकेचा पारणविधी होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.